भाड्या नाचता ता ऋतू मध्ये.
हो बरा नसता.
तसा ना आता कुठून आले की. ए बाबू जायचं बाबू.
तुमका फोन लावतो केव्हापासून.
आज केदार भाऊंचा बड्डे आहे, पहिला वाढदिवस. वाढदिवसाच्या शुभेच्छा केदार भाऊंना. आणि ओवाळणी चालू आहे यांच्या केदार भाऊची.
अरे हस केदारा.
सर्वजण केदार भाऊला ओवाळतायत.
काय हसेल एवढी माणसं बघून.
<laughs> केदार
तांदूळ.
आजोबा घेऊन बसलेत
कशा म्हणती माणसं एवढी इली यायला लागले तांदूळ.
केदार
केदारला आणि त्याला मिठा विठा भरवले.
धर धर आ कर आ आ आ.
थोड्याच वेळात आपल्या बड्डेला केक कापायची सुरुवात होणार आहे.
हे
अंगठी घालतो ना.
तरी सर्वांनी
काय
दीदी काढला.
कुठे कनेक्ट झालाय?
बघत राहावे.
काढ ग माझं
आता चालू आहे सध्या. केदार पण सध्या कंटाळला. किती भरवतं तुम्हाला, काय काय देतात गिफ्ट?
काढला.
ब्लॉक पडला तुझ्या मोबाईलला.
कोण प्रेझेंट देतंय, कोण कॅडबरी देतंय.
ते यांच्या ह्याच्यात काढा. कोणाचं घेतलं ग बाबांचा?
तसेच चालू असताना दुसरीकडे आपले डान्स पण चालू.
काढ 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 पटकन बाबांकडनं काढून आण पटकन.
आता एखादा करणार. कोकण जैसी जैसी नाही नाही नाही.
तसेच आम्ही आता कोपरगाव गणपती बघण्यासाठी आलो आहे.
हा
दाभोळ मंदिराच्या खालीच. खाली आल्यावर ते हे सर्व इथे बघण्यासाठी खूप काही चांगलं आहे.
हे हो मासे नाही हो. हे
वरती मंदिर आहे, गणपती मंदिर बाप्पावरती आहेत. त्याच्या खाली हे सर्व पाण्याचं आहे. इथून कंटिन्यू पाणी वाहत राहतं बारा महिने.
हे
आणि आम्ही इथे थोडंसं वर मजा केलेली. तिथून फोटो वगैरे काढून नंतर आमचा परतीचा प्रवास चालू झाला. पुढे आम्हाला कुणकेश्वरला जायचं आहे.
हा
तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतोच.
कशा काय सांगून येतं?
मस्त ना.
आई असती तर फिराकच भेटले असताना
हे बघ मासे किती, हो मासे.
खाली. टाकला व्हिडिओ.
आपण कुणकेश्वरला आलो आहे आता, बघूया पुढचं.
आम्ही आलो आहे कुणकेश्वर. हा नजारा समुद्राचा, बाकी जगह सुनसान है. क्या नजारा है. हा कुणकेश्वरच्या साईडचा नजारा आहे. हे मंदिर आहे, नवीन जे डेव्हलपमेंट झालं आहे. दुसरं हे जुनं मंदिर आहे आणि हे पण वाटतं नवीनच बांधलं आहे. तिकडे रांगोळ्या काढल्या आहेत. आता उन्हात खूप ऊन झालंय.
काल दीपोत्सव होता, इथे मोठा उत्सव होता काल.
मित्रांनो, तुम्हाला जर बघायचं असेल अवकाळी पाऊस, म्हणजे सुका पाऊस बोलतो ना आपण, हे बघा
सुका दुष्काळ, सुका दुष्काळ, सुका.
हे काय आता ऑक्टोबर महिन्यात चालू आहे, ऑक्टोबर महिन्यात चालू आहे, ऑक्टोबर. आणि पाऊस बघा. दिवाळी झाली, आज भाऊबीज आहे, तर पावसाची हे अवस्था आहे. लोकांना भातं कापायचे सोडून दिले, तसेच ठेवले. म्हणजे काय आता काय बोलायचं, काय पावसाला काय सांगायचं, आता आपल्या हातात नाही आहे, सर्व तर त्याच्या हातात आहे.
तरी पण निसर्गापुढे तर आपलं काही चालणार नाही. त्याचं असेल तर तोच काय करू शकतो आणि तोच काय करू शकतो.
काय बोलणार.
तरीही सर्वांना बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, सांगा.